महाराष्ट्र गट ब संयुक्त पूर्व परीक्षा, त्यामध्ये विचारला गेलेला एक सोप्या कॅटेगरीतला प्रश्न आपण बघतोय. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचे खालीलपैकी कोणते उद्देश आहे असा प्रश्न विचारलेला आहे. त्यामध्ये तीन स्टेटमेंट दिलेले आहेत. भूमी उपयोजन आणि उत्पादनात पर्याप्त वाढ करणे, दुसरं आहे वाहत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे क्षरण थांबवणे, तिसरा आहे गुंतवणूक कमी आणि उत्पादन खर्चात वाढ करणे. आता साधारण गोष्ट आहे, गुंतवणूक कमी करायची आहे आणि उत्पादन खर्चामध्ये वाढ करायचं आहे. हे सेंटेन्स तुम्हाला कसं वाटतंय? ऑड वाटते ना? बाकी तुम्ही म्हणू शकता की पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम आहे, त्यामध्ये भूमीचं उपयोजन करणं आहे किंवा उत्पादनाचा पर्याप्त उत्पादनामध्ये पर्याप्त वाढ करणे हे बरोबर असू शकते. वाढत्या पाण्याचा नियंत्रण म्हणजे वाढत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे क्षरण थांबवणे, क्षरण म्हणजे जे झीज होते ते थांबवणे हे सुद्धा बरोबर आहे. मात्र गुंतवणूक कमी करायची आणि उत्पादन खर्चात वाढ करायचा, हे स्टेटमेंट कसं वाटतंय तुम्हाला? चुकीचं वाटतंय ना? म्हणजे सी जर आपण एलिमिनेट केलं, ऑप्शन क्रमांक चार निघून जाईल आणि जर आपण बघतो यामध्ये दोन्ही ए आणि बी हे दोन्ही सुद्धा या प्रश्नाचे उत्तर होतील, कारण ते त्याच्याशी रिलेट करते, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर बघा, ॲग्रिकल्चर संबंधित पाणलोट क्षेत्र संबंधित हा प्रश्न विचारला आहे, याचा अर्थ समोर तुम्हाला योजना सुद्धा विचारू शकतात. याआधी मेन्समध्ये जलयुक्त शिवार आहे त्यावर प्रश्न पडलेले आहेत. जलयुक्त शिवार ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली होती, कोणत्या वर्षी सुरू केली होती हे मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. संबंधित काही महत्त्वाच्या योजना सुद्धा होत्या. आपण बघतो मनरेगा, आता मनरेगाचं नाव काय करण्यात आलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय कृषी विकास योजना पाणलोट क्षेत्राशी संबंधित आहे आणि शेती व जलसंधारण पूरक विकास करणे हा त्याचा उद्देश आहे. तसंच प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना सुद्धा वॉटरशेड कंपोनेंट याच्यासाठी, म्हणजे याआधी ती इंटिग्रेटेड वॉटरशेड मॅनेजमेंट प्रोग्राम म्हणून ओळखली जायची, आता तो भाग याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे, ज्याच्या अंतर्गत मृदा आणि जलसंधारण करणे, दुष्काळी भागाचा शाश्वत विकास करणे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही घटक आहेत जसं नाला बंधारे, कंटूर बंडिंग, शेततळे, वृक्ष लागवड अशा पद्धतीने. तुम्हाला मी इथे मनरेगाबद्दल प्रश्न विचारलेला आहे. मनरेगा आहे त्याचं नाव काय झालेलं आहे, ती योजना कधी सुरू झाली हे मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपली सिरीज आहे, पूर्ण सिरीजच तुम्ही पाहू शकता. स्पेशली कोणतेही शुल्क आकारले नाही, सर्वांसाठी फ्रीमध्ये आपल्या Spardha Vishwa Official या युट्यूब प्लॅटफॉर्मवर मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. तर संधीचा नक्की फायदा घ्या. अधिक माहितीसाठी Spardha Vishwa Official आपलं टेलिग्राम सुद्धा जॉईन करू शकता. आपलं ॲप सुद्धा आहे, ॲपमध्ये सुद्धा आपण फ्रीमध्ये बरेच कोर्सेस दिलेले आहेत. मराठी व्याकरणची बॅच आहे, krushisewakची टेस्ट सिरीज आहे, ते पण आपण फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. अधिक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे आभार. धन्यवाद.